रामकृष्ण हरी माऊली. छंद भजनाचा या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज मी आपल्याला महादेवाचे सुंदर भजन ऐकवणार आहे. भजन आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सूर्यचंद्राची किरण पडते, सूर्यचंद्राची किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. सूर्यचंद्राची किरण पडते, सूर्यचंद्राची किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. त्रिशूल डमरू घेऊन हाती संगे नाचे पार्वती, त्रिशूल डमरू घेऊन हाती संगे नाचे पार्वती. बाळगणपती मांडीवर शोभते, बाळगणपती मांडीवर शोभते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. सूर्यचंद्राची किरण पडते, सूर्यचंद्राची किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. गळ्यामध्ये आहे रुद्राक्षी माळा, भस्म लावी ती कपाळा. गळ्यामध्ये आहे रुद्राक्षी माळा, भस्म लावी ती कपाळा. कोरचंद्राची कपाळी शोभते, कोरचंद्राची कपाळी शोभते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. सूर्यचंद्राची किरण पडते, सूर्यचंद्राची किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. वाघाचे आसन बसायला ढवळा नंदी सोबतीला, वाघाचे आसन बसायला ढवळा नंदी सोबतीला. डम डम डमरू गडावरी वाजते, डम डम डमरू गडावरी वाजते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते. सूर्यचंद्राची किरण पडते, सूर्यचंद्राची किरण पडते, भोळा शंकर गडावरी नाचते, भोळा शंकर गडावरी नाचते.